आणि तिकडे पंढरपूरमध्ये सुद्धा प्रशासन सध्या सतर्क झालंय, कारण पंढरपूरमध्ये लाखोंच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमाबाबत प्रशासन सध्या सतर्क आहे. भाविकांनी मास्क आणि सॅनिटायझरचा वापर करावा असं आवाहन करण्यात येते, सूचना करण्यात येत आहेत आयोजकांना.
25 डिसेंबरपासून पंढरपूरमध्ये दोन मोठे धार्मिक कार्यक्रम होत आहेत. यासाठी किमान देशभरातून 8 ते 10 लाख भाविक येणार आहेत आणि यासाठीच आता सध्या पंढरपुरात जय्यत तयारी सुरू झालेली आहे. भाविक आत्तापासूनच यायला सुरुवात झालेली आहे. पंडित प्रदीपजी मिश्रा यांचं शिवमहात्म कथन आहे आणि याशिवाय राधेश्याम महाराजांचं रसमहोत्सव असे दोन मोठे धार्मिक कार्यक्रम आहेत आणि यामुळं जवळपास 10 ते 12 लाख लोक इथे येणार आहेत. 7 दिवस त्यांचा इथं मुक्काम असणार आहे. एका बाजूला देशात कोविडची संख्या वाढत चाललेली आहे, कोविड रुग्ण रोज नवनवीन सापडायला लागलेत, नवीन व्हेरियंट आलेला आहे आणि त्यामुळं प्रशासनाची चिंता वाढली आहे. प्रशासनाला उशिरा का विना जाग आली आणि प्रशासनाने इथं पाहणी केलेली आहे आणि त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. ज्या लोक एवढ्या मोठ्या संख्येने ज्या वेळेला लोक इथं भाविक जमणार आहेत तर काय नेमक्या खबरदारी घ्याव्यात या संदर्भातही सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपल्यासोबत आयोजक आहेत, मला सांगा नेमकं प्रशासनाने पाहणी केल्यावर काय सूचना दिली?
प्रशासनानं कार्यक्रमाच्या तयारीची संपूर्ण माहिती घेतली, पाहणी केली. पाहणी केल्यानंतर आम्ही त्यांना सर्व ज्या काही आमच्याकडून सोयीसुविधा केलेल्या आहेत, आरोग्य सुविधा असेल, लाईटिंगची सुविधा असेल, पुन्हा नंतर सुलभ शौचालयाची सुविधा असेल, पाण्याची सुविधा असेल, भोजन व्यवस्था असेल, ह्या सगळ्या सुविधा त्यांनी पाहिल्यानंतर समाधान व्यक्त केलेलं आहे. परंतु त्यांनी एक ॲडिशनल कोरोनाच्या धर्तीवर एक सूचना केलेली आहे की आलेल्या भाविकांना मास्क आणि सॅनिटायझरची व्यवस्था करण्याची. तर आम्ही तशा सूचना भाविकांना पण देत आहोत आणि मास्कची पण व्यवस्था करत आहोत.
त्यांना गेटवरच तुम्ही तपासणार आहे? गेटवर
गेटवरच आम्ही त्यांना मास्क आणि सॅनिटायझर करूनच त्यांना आतमध्ये आम्ही घेणार आहे. आम्हाला याची काही चिंता वाटत नाही. आम्ही पूर्णपणे आलेल्या भाविकांची पूर्णपणे आम्ही काळजी घेण्याची आमची जबाबदारी आहे.
पंढरपुरात पुन्हा एक मोठी यात्रा भरणार आहे आणि यासाठी कोरोनाची संकट जरी डोक्यावर असलं तरी या सर्व खबरदारी घेऊन हे दोन्ही धार्मिक कार्यक्रम पार पाडले जाणार आहेत. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.